आरोग्य, शिक्षण, कामगार, निर्णय क्षमता, सहकार्याशी आहे नाते, कर्तबगारीचा वारसा, विकासाचं नवीन ध्येय आहे. स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय अंकुश (बाबा) कदम यांना विनंती आहे की आपण या रबर बॉल प्रीमियर लीगला आपलं मनोगत व्यक्त करावं ही विनंती आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मैत्री ग्रुप जावली आणि दुसरी रबर स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यासाठी सर्व आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खऱ्या अर्थानं जावलीत आल्याचं फील आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. हे डोंगरदऱ्याच्या सहवासात अशा पद्धतीचा हा सोहळा होत असताना अगदी मनापासून ऊर भरून आलं की आपण पुन्हा कुठेतरी असा प्रवास करत आलो आणि इथे जावलीच्या खोऱ्याचा आपण सहवास घेतला. मला वाटतं प्रतापदादांनी मला विनंती केली की आपण आलंच पाहिजे. मी सर्वांना अगदी मनापासून सांगतो की हा महत्त्वाचा क्षण आहे, मी फार वेळ घेणार नाही, 5 मिनिटात, पण तुमचा भाऊ म्हणून, तुमचा या जावलीचा सुपुत्र म्हणून मी फार मोलाच्या गोष्टी बोलणार आहेत आणि तुम्ही ह्या अतिशय अभिमान वाटतो निलेशजी, हे जावलीचा आवाज आहेत आणि जावलीची कीर्ती किती उंचावर आहे ते आपण आता पाहिलं असेल शेलार साहेबांच्या माध्यमातून. खरंच 2-3 गोष्टींचा आपण या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे आणि तो महत्त्वाचा उल्लेख आहे. मी प्रताप शेलारांना म्हणलं की त्यांची मैत्रीचे ते त्यांनी पूर्ण कार्य सांगितलं, मी क्रिकेटपेक्षा त्या कार्याला फार भारावून गेलो होतो, कारण जावलीला क्रिकेटची तर गरजच आहे, कारण क्रिकेटमुळे हा जावलीचा प्रत्येक तरुण फिट राहतोय आणि एकत्र येतोय, त्याच्यापेक्षाही ह्या जावलीला गती देण्याची गरज आहे आणि मैत्री ग्रुपसारख्या संस्था खऱ्या अर्थानं गती देत आहेत, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आता मुख्य टॉपिकला येऊ आपण. मी क्रिकेट आणि माझा लांब लांबपर्यंतचा संबंध नाही आहे. वयाच्या मी तुमचा भाऊ म्हणून बोलतोय.
वयाच्या सातवीत असता सातव्या वर्षी वडील वारले आणि तिथून जो प्रवास झाला अतिशय कष्टाच्या याच्यात आईने 3 भावांना वाढवलं. हे सांगायचं मूळ कारण आहे, हे ठिकाण जरी नसलं तर गरजेचं आहे की सातत्यानं मुलं खेळायला जायची आणि आम्ही काम करायला जायचो, शेती करायला जायचो. आणि असं असताना एक ध्येय होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची पावनभूमी असणारी हे स्वराज्य कधीच पूर्ण झालं नव्हतं, ते फक्त आणि फक्त जावलीमुळं पूर्ण झालं. कारण जावलीच्या खोऱ्यामध्ये आसरा घेतल्याशिवाय छत्रपतींना खऱ्या अर्थानं स्वराज्य पूर्ण करण्याचं जे मानस भेटलं ते जावलीमुळं भेटलं. जावली वेगवेगळ्या प्रकारे त्याचा नामोल्लेख केला जातो, पण जावलीतल्याच माणसाने स्वराज्य घडवलं आणि म्हणूनच इतिहासाच्या कानाकोपऱ्यामधून वाघाचं जाळं म्हणून, वाघाची जावली म्हणून ही प्रसिद्ध आहे आणि त्याच जावलीचे आपण खरे भूमिपुत्र आहोत. दोन गोष्टी आहेत, क्रिकेट हे खेळलंच पाहिजे. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने जातो, पण जावलीच्या क्रिकेटकडं बघण्याच्यासाठी प्रताप सर आपली चर्चा झाल्याप्रमाणे मी थोडंसं मनोव्यक्त वेगळ्या पद्धतीनं व्यक्त करतो की ह्या लीग त्या फक्त दोनच झाल्या पाहिजेत अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. काही असू द्या, कारण आपला बहुमोल वेळ आहे तो आपण जर का 18 ते 25 या वयात फक्त क्रिकेटसाठी घालवत असू तर जावली आणि जावलीतला तरुण 10 वर्ष पाठीमागे जाईल, याची तुम्हाला आणि मला सगळ्यांना काळजी घ्यायची. माझी विनंती आहे, ही सगळ्यात महत्त्वाची जी आपली स्पोर्ट आहेत हा आपला क्रिकेट आहे आणि क्रिकेटच्या माध्यमातून आपण खेळत असताना जावलीत जो हर्ष असतो, म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं क्रिकेट कुठं खेळलं जात असेल तर जावलीत आहे. आणि त्या जावलीतला एक तरी हिरा ह्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्यासारखा जावलीपुत्र नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करेल आणि नक्की आपण अशा एखाद्या जावलीपुत्राची नियुक्ती केली पाहिजे. त्याच्यासाठी लागणारा जो काही मदत असेल, आम्ही या जावलीचं ऋण म्हणून निलेश सरांनी म्हणलं की ह्या मातीचं ऋण फेडण्याची संधी आम्हाला आलेली आहे आणि तीच संधी इतर कुठल्याही गटातटापेक्षा जावली या नावासाठी आम्ही करत आहोत. आणि ती परमेश्वराने जसं काळेश्वरी असतील, भैरवनाथ असतील, हे आपल्या ग्रामदेवतांच्या कृपेनं आपण या ठिकाणी करत आहोत. मला एकच विनंती आहे की आपण या जावलीचं एक व्हिजन तयार करायला पाहिजे. जावलीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की आपण ड्रोननं जर का आपल्या जावलीचं चित्रण केलं ना तर स्वर्गाहून सुंदर जावली आपली, पण त्या जावलीमध्ये साधं आपल्या तालुक्याच्या ठिकाणी टॉयलेट नाही, ही शोकांतिका आहे.
आणि ही कशामुळे, तर आपण ज्या पद्धतीनं क्रिकेट खेळासाठी जागृत आहे ना, त्या पद्धतीनं आपल्या जावलीच्या विकासासाठी जागृत राहिलं पाहिजे. आणि माझी कळकळीची विनंती आहे की प्रताप सरांना मी म्हटलं की मला तुमची मदत हवी आहे आणि ह्यातला प्रत्येक माझा बांधव आहे, त्या प्रत्येक बांधवाची गरज आहे की जावलीच्या व्हिजनमध्ये आपला सिंहाचा वाटा असला पाहिजे. आज एक एक आपण संघ मालक म्हणून समोर आलात, खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण त्याला एक मनापासून धैर्य लागतं की मी माझ्या जावलीच्या किंवा माझ्या या संघटित असणाऱ्या मुलांसाठी काहीतरी करतोय. पण मला त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आपण सगळेजण गावाकडून शिकून आलेलो आहोत आणि असं असताना प्रत्येकजण, मला वाटतं टूर्स ट्रॅव्हल्स त्यांनी कुठं आपला दुधाचा कोणाचा तरी आपण हे ऐकलं, हा खूप अभिमानाच्या गोष्टी आहेत. आणि खऱ्या अर्थानं क्रिकेट खेळत असताना उद्योग आणि व्यवसाय आणि जावली ह्या नावाकडे आपण सातत्याने बघितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला एक अधिकारी झाला धनावडे साहेब, तर आपल्या मैत्री ग्रुपला एक चांगलं पाठबळ मिळालं. आपल्या जावलीमध्ये आम्ही महाराष्ट्रभर काम करत असताना पाहिलं, मराठा समाजाचं मी जाती धर्माच्या पलीकडे काम करतो, पण मराठा समाज खरंच पिचलेला आहे म्हणून गेले 15 वर्ष काम करत आहे. 6000 क्लास 1 क्लास 2 अधिकारी घडवली या वर्षामध्ये, पण जावलीचा एकही मुलगा नव्हता. याची सगळ्यात खंत होती. माझ्या हाताने मी सगळ्या फॉर्म वगैरे आणि सह्या करत होतो. जावलीचा एक अधिकारी, एक अधिकारी, एक तहसीलदार पूर्ण तालुक्याचं चित्र बदलू शकतो, एक कलेक्टर जिल्ह्याचं चित्र बदलू शकतो. मला अपेक्षा आहे एक एक विद्यार्थी प्रत्येकानं पुढच्या वेळी आपण जो भागातला गुणवंत विद्यार्थी आहे, आपण क्रिकेटचे जसे 11 खेळाडू घेतोय तसं माझ्या बांधवांनो एक एक विद्यार्थी घ्या, आपण या भागाचं सुजलम सुफलम केल्याशिवाय राहणार नाही. एवढं सहकार्य तुमच्याकडून मला नक्की हवं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी बेकरीसुद्धा नाही, म्हणजे कारखाना तर येऊच शकत नाही. आणि चांगली गोष्ट आहे, आपण निसर्गाच्या याच्यात एकच तालुका असा आहे की तो इतका प्रदूषण मुक्त ठेवू शकतो, पण त्याच्या पलीकडं जावलीसारखं निसर्ग कुठं नाही. आणि पर्यटन हा सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला एक लाभलेला वसा आहे. जावलीसारखं सुंदर ठिकाण नाही आहे. तुम्ही बघा, आज पण तापोळ्याला जात असताना खऱ्या अर्थानं जाण्या किती आत्ता रोड चालू आहे, पण मिनी काश्मीर म्हणून 15 वर्ष ब्रँडिंग झालं. लोक तिथून महाबळेश्वरवरून निघाले आणि तिथं जातात खाली मिनी काश्मीर. थोड्याशा गैरसोयी होत असतील. तसंच आपला जावली मेढा आहे, करर आहे, मेरुलिंगसारखं चांगलं ठिकाण आहे, कुसुंबीसारखं तीर्थक्षेत्र आहे. तिकडं आमच्या पलीकडच्या भागात तो दुंदसारखा धबधबा आहे. इतकं चांगलं आपलं वैभव असताना ह्या वैभवाचं आपण जतन करणं गरजेचं आहे. आणि माझी अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडून की येत्या पुढच्या आपल्या जावलीच्या ह्या रबर बॉल स्पर्धेच्या अगोदर आपण जावलीच्या विकासाचा रोडमॅप तयार करण्यासाठी प्रत्येक जावलीच्या बांधवानं मला आणि आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन एक आपण रोडमॅप तयार केला पाहिजे की जावलीच्या पाचवडमधून आत गेल्यानंतर एक प्रत्येक जिल्ह्यातून येणाऱ्या माणसाला, प्रत्येक महाराष्ट्रातून येणाऱ्या माणसाला जावली म्हणजे एक वेगळं पण दिसलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण अधिकारी घडवले पाहिजेत. आज मला वाटतंय पोलीस आणि आर्मीमध्ये आपले सगळे बांधव मोठ्या संख्येने आहेत, चांगल्या अकॅडमी चालू आहेत, खूप चांगल्या गोष्टी आहेत, पण त्याच्या पुढे जाऊन जावली एकसंघ राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात जी दुर्दैवाची गोष्ट आहे ती मी तुम्हाला अगदी हात जोडून सांगतो, क्षमा करणारी लोक सगळ्यात मोठे असतात, विनम्र राहणारी लोक ही सगळ्यात मोठे असतात. आपणच आपल्या बांधवांबरोबर सातत्यानं कुठल्या ना कुठल्या तरी याच्यामध्ये आपण मतभेद असतात, पण मनभेद नसावे. आणि त्या पद्धतीनं माझी सगळ्यांना विनंती आहे की येत्या पुढच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला कोणाचीही चुकी असू द्या आपण माफ केलं पाहिजे, कारण माफ करणारा हा देवाच्या बरोबरीचा असतो. आणि आपण माफ करून आपल्याच बांधवांना सगळ्यांना आपण एकत्र घेऊन पुढे चाललं पाहिजे. आणि त्याच्या पुढेही जाऊन मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे, पावनभूमी जावली आहे. आपण सगळ्यांनी ठरवलं तर 2 वर्षात आम्ही एक छोटासा प्रयत्न करतोय. पुढच्या वर्षी मैत्री ग्रुप आणि ह्या सगळ्या टीमला मी इन्व्हाइट करणार आहे. एक रोल मॉडेल म्हणून आम्ही 2-3 गावांची आता त्याच्यावरती काम चालू केलेलं आहे. ज्या ठिकाणी कास पठार आहे त्या कास पठारवरून आमच्या धुंद आणि एकवीसारखे धबधबे आहेत तिकडे, तिथून 5-5 हजार लोक येतात. एक मक्याचं कणीस विकलं तर मला वाटतंय हजारो रुपयाचं तिथं उद्योग तयार झाला. अशा पद्धतीनं दुसरा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून दुसरी मदत लागणार आहे. जसं आता त्यांची डेअरी आहे, इथे त्यांचा टूर्स ट्रॅव्हलचा बिझनेस आहे. जावलीमध्ये टॅलेंटची कमी नाही आहे, प्रत्येक बांधवामध्ये एक चांगला व्यावसायिक होण्याची क्षमता आहे. आणि पुढच्या वर्षी नवी मुंबईमध्ये आणि जावलीमध्ये जावली उद्योजक मेळावा घेणार आहोत आम्ही. आणि त्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी आपल्या एकामेकाला, जसं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, 15-20 दिवसापूर्वीच माझा एक आपला नाव नाही घेत आहे की त्यांनी सांगितलं की काय बाबा काय करतोय, व्यवसाय काय आहे? तो बोलला माझा स्टीलचा व्यवसाय आहे. म्हटलं अरे खूप छान गोष्ट आहे, एवढ्या कमी वेळात आणि आपण चांगला चांगला टर्नओव्हर त्यांचा. मग म्हटलं, तो म्हटला गेले किती वर्ष काम करतोय? बोलला 5 वर्ष काम करतोय. किती? अशा अशा पद्धतीचा टर्नओव्हर आहे. त्यांना म्हटलं एक काम कर, माझे हे एक मित्र आहेत, त्यांची साईट चालू आहे आणि त्यांना स्टीलची गरज आहे. त्यांना सांगितलं, कनेक्ट करून दिलं आणि त्या माझ्या बांधवाचा जावलीतल्या एका वर्षाचा टर्नओव्हर करोडोच्या वरती गेला. ही उद्योजकांची आपण कनेक्ट झालो, एकामेकाचं कार्ड शेअर केलं, आपण कोण दुधाचा व्यवसाय करतोय त्या दुधाचा प्रत्येक जावलीतल्या माणसानं आपल्या लाभ घेतला पाहिजे. आपण आपली माणसं मोठी करा, आपण आपोआपच मोठे होतो. हे छत्रपती शिवरायांचं एकच वाक्य आपण सगळ्यांनी घेऊन गेलो तर नक्की जावलीचा इतिहास घडवल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि मी तुम्हाला या क्षणी हे मला वाटतं थोडंसं बोरिंग वाटलं असेल तरी जावलीच्या हितासाठी आहे आणि आपण सगळ्यांनी जावलीच्या हितासाठी एकमेकाला साथ देणं गरजेचं आहे. येणाऱ्या पुढच्या काळात जावलीतला प्रत्येक तरुण सर्व मतभेद विसरून आपण एक जावलीचा रोडमॅप तयार करून त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. कुठलंही फळ लावलं की लगेच त्याचं फळ चाकता येत नाहीये, पण सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि ती सुरुवात मला वाटतंय मैत्री ग्रुप हे तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला करता येईल. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आपण खरंच एक चांगलं कौतुकास्पद असं ही जी तुम्ही ग्रीन टी शर्ट घातलेली आहेत ती ग्रीन आपल्या जावलीची खरी ओळख आहे. ही ग्रीनरी ही आपल्या जावलीची खरी ओळख आहे आणि ती अबाधित ठेवण्याचं काम तुम्ही कराल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा आपल्या कर्तृत्वाने उजळून निघो आबाळ, असाच द्रवत राहो आपल्या कीर्तीचा सुहास.
अतिशय मोलाची माहिती आणि अतिशय चांगली माहिती आदरणीय अंकुश (बाबा) कदम साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिली. आणि खऱ्या अर्थाने निलेश सर आणि किरण सर ज्या पद्धतीने मैत्री ग्रुपचं संपूर्ण कार्य सांगितलं.